तुम्ही समोर बोला.
बोला, चुकीच्या पद्धतीनं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यावर तुम्ही फक्त एक वेळ चौकशी करून जे कोणी दोषी आहे त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. आमची ही विनंती आहे.
साहेब, आम्ही वारंवार निवेदन देऊ तुम्हाला आज तुम्ही त्याच्यावर आम्हाला पत्र सुद्धा दिलं नाही. आत्मदहनाचा इशारा देऊन सुद्धा तुम्हाला दखल घेतली नाही. लागलं आम्हाला हे काम
गोरगरिबाच्या तिकडे झोपड्यावर नाही तर दगडा फेक करायला लागले गाव गुंड येतो.
तुम्ही जर आमच्यासोबत पत्र व्यवहार केला असता तर आम्ही इथं समजा चर्चा केली असती ना साहेब.
मग तिथं झोपडीत मारण्यापेक्षा इथं येऊन तुमच्या दारात मेलेलं बरं ना.
दारात मरतो
आम्ही कायदेशीर मार्गाने आलो, असं बी नाही की आम्ही पहिले नोटीस दिली सगळ्यांना.
बरं ठीक आहे, ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं होतं त्यावेळेस तुम्ही चर्चेला बोला ना साहेब किंवा काय आहे समजा मार्ग निघाली.
असं नाही की अचानकच प्रशासनाला वेठीस धरलेला आहे दलित संघटनेला, असं नाही.
हा.
अगोदर निवेदन दिलेलं आहे संघटने, दलित संघटनेने सगळ्या, आणि अचानकच
आणि सगळ्या पक्षाचे ते आहे, त्याच्यामध्ये काय कुठला एकच नाही सगळे.
सगळ्या पक्षाचे इथं काय राजकारण नाही, समाज म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.
अचानकच आंदोलन नाही, प्रशासनाला वेठीस धरण्याचं कारण नाही दलित संघटनेचं. दलित संघटनेला तुम्ही जाणून बुजून त्रास द्यायला असं सगळ्यांना वाटतंय.
आणि राहिला प्रश्न तर इतकं प्रशासनाला प्रत्येक वेळी दलित समाजाला सहकार्य केलेलं आहे.
एक प्रशासन काय
कोणत्याही
प्रशासनाला डिपार्टमेंटला आम्हाला नाही.
म्हणते, राहील त्याला घर, बरोबर आहे का नाही?
साहेबांशी बोला तुम्ही, साहेबांशी फोनमध्ये.
काय एक प्रकारे शासन काय म्हणते, राहील त्याला घर.
तुम्हाला वारंवार आम्ही निवेदन पण ह्यांना 6 निवेदन दिले, त्याच्यावर काय केलं?
आज हे तुम्हाला यांचे इंटिमेशन भेटलेले असतात.
साहेबाला माहिती आहे विषय सगळा.
भंडारी साहेब, भंडारी साहेब, आज इंटिमेशन असेल किंवा हे आत्मदहनाचे यांनी लेटर दिला असेल तर मग तहसीलदार
साहेबांनी हात पिवळे करून घेतले सगळे. आमची काय वरिष्ठ लेवलला बघा. आत्मदहनाचं दलित संघटनेला का पर्याय
ते काय झालं ऐका ना, संबंधित तलाठी जे होते तिथे प्रॉपरचे,
साहेबांचं काम आहे का थांबायचं?
तुम्ही काय माहिती साहेब, ऐका ना, ज्यावेळेस आम्ही आता 4 ते 5 दिवस झाले.
ते त्यांच्या मुलीच्या लग्नामुळे, एक मिनिट, मुलीच्या लग्नामुळे ते रजेवर आहे बरं का. सध्या 4 दिवसापासून त्यांना आजार इकडे दिला, 4 दिवसापासून. ते साहेबांनी याच्यामध्ये काय पत्र दिले काय नाही ते साहेबाला एकदा बोलून घ्या.
नाही ना सर, सर
आम्हाला काय म्हणायचं आहे, एक मिनिट, आम्हाला काय म्हणायचं साहेब, ज्या ज्या वेळेस असं दलित संघटनेचं कुठलंही आंदोलन असतं किंवा ज्या ज्या वेळेस अशा कुठले तुम्हाला निवेदन दिले जातात, तारीख दिली जाते, त्याच्या अगोदर तुम्ही एक दोन वेळेस तरी कमीत कमी त्या संबंधितांना बोलवणं गरजेचं आहे ना.
हा,
आता हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आहे, आत्मदहनाचा
काय हे प्रश्न आहे आणि बाकीच्याला काय
नाही, काय झालं?
म्हणजे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते तुम्ही मरण्याची वाट बघतात का तुम्ही?
नाही, एक काय का संबंधित तलाठी जे आहे ना, त्या मुलीच्या लग्नामुळे तो रजेवर आहे.
हा.
आपला जे विषय आहे ना, जे विषयाचा
मेल्यावर येणार आहेत का?
अहो पण साहेब आम्ही तुम्हाला ऐका
आपला
हा विषय किती दिवसापासून चालू आहे साहेब?
ना, हो साहेब ऐका, 5 दिवसाच्या आधी आम्ही तुम्हाला दिलंय निवेदन.
आता लग्न हे 4-5 दिवसाचा विषय आहे.
आता
तुम्ही 4 वेळा निवेदन दिलंय तर तरी तुम्ही झोपी झोपी घेता, मग काय करायचं साहेब?
त्याच्यामध्ये काय
साहेबाला माहिती आहे
आता आम्ही मेल्यावर आमच्या माहितीला येणार आहेत का तुम्ही?
नाही, साहेबाला विषय सांगितलं.
तसं बघायचंय का तुम्हाला?
अहो मी नाही हो, तहसीलदार नाही मी असं मी तुम्हाला बोलतोय का नाही?
तहसीलदार कुठे आहे?
तुम्ही काय तर बार बार तुम्हीच बसता अधिकारी साहेब.
साहेब रजेवर आहे, साहेब रजेवर आहे. आता विषयच मला माहित नाही.
मी आमच्या एका
अहो साहेब, तुम्ही
तहसीलदार तहसीलदार
साहेबांनी दिलेला विषय आहे हा.
साहेब, तुम्ही 2000 बोलू नका.
साहेबांनी दिले नाही, साहेबाला बोला ना तुम्ही, फोन करा तुम्ही साहेबाला.
काय तुम्ही 2000 असं बोलू नका. तुमच्या हाताने मी स्वतः निवेदन दिलेलं आहे.
अहो दिले ना, पण साहेबांनी आपण दिले पत्र.
तुम्ही असं जोडतोडी बोलायचं नाही. तुमच्यावर वेळ असं बोलायचं नाही.
निवेदनाच्या अनुषंगाने आपण दिले.
आम्ही पण शिकलेलो आहे, आम्हाला कायद्याच्या मार्गाने चालता येतं हा?
नाही नाही, तुम्हाला हो. तुमच्या
तुम्ही कसं म्हणता?
साहेब, तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचा का नाही हे सांगा तुम्ही. तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचा का नाही हे सांगा तुम्ही.
साहेब बोलतो मी.
तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचा का नाही हे सांगा. साहेबाचा सोडा, खुर्चीवर तुम्ही बसलेले आहेत.
मी तहसीलदार नाही असं मी नाही.
खुर्चीवर कसे काय बसले?
असं म्हणता येत नाही सर.
इथं नाही.
खुर्चीवर कसे काय बसले तुम्ही?
म्हणता येत नाही. तुम्ही आता जबाबदारी म्हणून या ठिकाणी बसलेले.
पलीकडे.
चार्ज कोणाकडे आहे साहेब?
चार्ज नाही माझ्याकडे.
मग स्वतः साहेब आहेत का ड्युटीला?
साहेब आज नाही रजेवर.
मग असं कसं?
बरं, याच्यावर कारवाई काय झाली हे कोण सांगणार?
चार्ज कुणाकडे आहे आजचा? चार्ज कुणाकडे आहे?
किरकोळ रजा आहे, चार्ज पत्र किरकोळ रजेला येत नसते.
नाही, नाही, आतापर्यंत याच्यावर कारवाई काय झाली?
डिसिजन कोण घेणार?
मग ऐका ना, आता आमचं एवढं मोठं आंदोलन होतं, आमचा कोणाचा जीव गेला तर याचा जबाबदार कोण होता?
डिसिजन कोण घेणार?
इथं समजा आज सेना तहसीलदार नाही का? आता आज समजा कोणाचा जीव गेला तर याचा जबाबदार कोण होता?
आज पोलीस प्रशासन आज वेळेवर आल्यामुळे सगळं वाचलेलं आहे साहेब, एवढं लक्षात ठेवा.
म्हणजे आमचं एवढं आमचं हे आहे. आंदोलन आहे, तुम्ही एकदम म्हणजे झोपतात व्यवस्थित.
2 मिनिटं. एक तुमची मागणी आहे ना, तहसीलदार साहेब पहिलं बोलू देत नाही. तुम्ही
साहेबांना बोलू लागेल ना.
तुम्ही बोला तहसीलदार साहेब.
काय ते आजची आज तुम्ही न्याय लावा, मार्गी लावा साहेब.
तुम्ही 2 मिनिट ऐका ना. साहेबाला
केजचं वातावरण जर तुम्हाला शांत ठेवायचं असेल तर आजची आज आमचं सगळं काय ते मार्गी लावा.
या तहसीलदार जे आहे का गिट्टे कोण काय, त्यांनी त्या दिवशी पत्र दिले, पोलीस संरक्षण देण्यात यावं, रमाईनगर सगळं खाली करण्यात यावं. पाहिजे मुद्दे.
काय बाकीच्यांना बोलायचं?
पोलीस प्रशासनाने त्यांनी
तुम्हाला जर केजचं आणि बीड जिल्ह्याचं जर वातावरण शांत ठेवायचं असेल, जर केज बीड जिल्हा पेटवायचा नसेल तर आजची आज आमचा प्रश्न मार्गी लावा साहेब.
रजिस्टर झाल्यापासून आम्ही वारंवार निवेदन देऊन सांगतो की फेर वाढू नका, फेर वाढू नका. आम्ही निवेदन देऊन म्हणजे तुम्ही फेर कसं काय वाढतो?
एक तरफाने म्हणतात
म्हणजे तुम्हाला ते जमीन द्यायची आहे का कोणाला भांडवलदाराला?
पण 2 ते 3 वेळ तिथे जीव झाला असेल, हल्ला दिला.
एकीकडे म्हणते सरकार मागेल त्याला घरून. आता राहणारे लोक पहिले म्हणले ते काय शासन म्हणायचं का?
नाही, तक्रार आहे म्हणल्यानंतर हे विषय थांबायला पाहिजे ना.
अचानक घडलेल्या गोष्टी आहेत साहेब.
झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी निवेदन दिलं, फेर वाढू नका म्हणून.
त्याच्यानंतर पुन्हा आणखी
रजिस्ट्री झाली ना तर फेर बी वाढला तुमच्यावर.
7.5 लाख रुपये घेऊन त्यांनी लेटर काढलं. आणि त्यांना चांगलं माहिती आहे तिथे हे काय राहतं.
आमच्याकडे प्रूफ सहित आहे सगळं.
संबंधित जागा घेणारा विषय आहे, त्याला पण बोलवा. त्याच्यावर गुन्हा दाखल करा पाहिजे.
कोण आहे तो प्रदीप भिशे?
सर नमस्कार. हा, काय नाही, मला एक फोटो पाठवा. हा, हॅलो साहेब, काय झालं?
प्रदीप भिशेला लवकरात लवकर बोलून घ्या.
बाहेर पण बरेच आहेत आणि कार्यकर्ते आले तर त्यांची मागणी आहे की गायरान आहे त्यांच्या हक्काचं आणि ते कुणाला देऊ नये आणि त्यांच्या त्यांच्या मालकीचं गायरान आहे. हा? जे कार्यकर्ते आले
30 पटे.
दोन त्यांच्याशी बोलून हा काय लगेच एका फटक्यात सही प्रश्न सुटणार नाही. ह्यांचं एक कमिटी, संबंधिताची एक कमिटी, आपण आम्ही पोलीस प्रशासन आणि तुम्ही असं चौघं मिळून आणि थोडे पॉलिटिकल लीडर थोडे बसून ह्याच्यात आपल्याला मार्ग काढावा लागेल असं असं मला वाटतं. हो. हां साहेब, आवाज ऐका ना साहेब,
या पुढच्या मंगळवार बुधवारी ना एक बैठकीला घेऊ आणि सगळ्या जणांना
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मी आता स्पीकरवर ठेवलाय फोन आता. हां, तर कसं करूया मग? ऐका ना.
नाही, त्याच्यामध्ये ना जे सर्व संबंधित आहेत, समजा उपोषणकर्ते आहेत, त्यांच्या काही मागण्या असतील तर मग ते ज्यांच्याकडे काही रेकॉर्ड आहे, तलाठी, मंडळाधिकारी, तहसील ऑफिस आणि मी स्वतः, त्याच्यानंतर पोलीस विभागाचे आणि ज्या संबंधित लोकांच्या जमिनी आहेत त्यांच्या विरुद्ध ज्यांचा की नाही दावा आहे त्या सगळ्या जणांना की नाही घेऊन मंगळवार बुधवारी एक बैठक घेऊ.
हम्म. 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 ते संबंधित. बरोबर. हम्म.
त्या प्रत्येकाचं म्हणणं देखील त्या याच्यावरती येईल आणि अगोदर ज्या काही कुठल्या त्याच्यावरती काही प्रोसिडिंग झाल्या असतील, काही आपल्याकडून काही कारवाई वगैरे झाली असतील तर ते सगळं देखील की नाही सगळ्यांच्या समोर राहील, ट्रान्सपरंट.
हम्म. हा,
अहो साहेब, डिझेल वताच्या आधी कळालं नाही का तुम्हाला?
ठीक.
काय म्हणताय कोण
नाही नाही, ऐका ना सर.
कोण कोण काय म्हणत आहे?
नाही नाही, ऐका ना. हॅलो, इकडे
नाही, कोण काय म्हणत आहे मला?
आंदोलन करत
आंदोलन करते आहे.
डिझेल वाताची पाळी आंदोलन करताना का आली?
एक
पत्रव्यवहार बी केला, त्यांनी केला पाहिजे ना.
हा, हॅलो,
आता समजदारीच्या गोष्टी
2-3 गोष्टी आता बाहेर
त्यांनी नाही, त्यांनी हे करायला पाहिजे होतं
करायला.
हा, आता त्यांनी जे समजा सांगितलं सर, ते समजा हे सर्व समजा फोन केला तर काय प्रॉब्लेम
त्यांच्यावर.
प्रश्न अगोदर केले असते तर.
होता?
हो, हॅलो सर.
आंदोलन करते चर्चा करून द्या ना त्यांना बोलायला.
ते आंदोलन करते आहेत गायकवाड म्हणून आणि आपला हजारे, त्यांच्याशी एकाच बोला म्हणजे त्यांचे ते एक पाचामुखी परमेश्वर असतो, पाच लोकांची एक कमिटी.
अशोक
अशोक गायकवाड आहेत ना, त्यांच्याशी बोला.
हॅलो. हा, तर आमचं असं म्हणणं आहे साहेब किंवा 30/1चा जो समजा प्रॉब्लेम आहे, त्यांची जी समजा आदला बदल झाली, ऐका ना, आमचं फक्त म्हणणं ऐकून घ्या की 30/1ची जी समजा आहे त्याची पहिली 78 सर्वे नंबर योग्य तिथं आदला बदल झालेली आहे, बरोबर आहे.
हो,
तर मग त्यांना आता समजा पैसे देऊन किंवा समजा काय म्हणा जे कोणी अधिकारी आहेत, त्यांनी पैसे देऊन 30/2 जी आदला बदल केली ती आपल्या सर्वे नंबर 78 योग्याचाच आहे सर. तर मग एक ह्याची दोन ह्याच्यावर कशी काय होऊ शकते, याची तुम्ही एकदम पूर्ण सखोल चौकशी करा. तिथं समजा जसं तुम्ही आता समजा पाटील साहेबांना बोला त्या पद्धतीचं बोला, तुम्ही जे खरं आहे जे खोटं आहे ते बघून तुम्ही त्या सगळ्या गोष्टी करा. कारण 2023च्या आधी ते गायला नाही, कारण तिथं समजा नगरपालिकेने सर्वे केला होता त्यांचं, तसं समजा त्यांच्याकडे काय करून मग अचानकच कसं 2023च्या नंतर तो येतो ह्याच्यावर, म्हणजे की कुठेतरी पैसे देऊन हे देऊन कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी रजिस्टर केल्या आहेत. तर ते फक्त आम्हाला एक तुम्ही चौकशी करा आणि त्यात जे काय तर ते असून ते आम्हाला सगळं मान्य असणार आहे ना.
हा, तर फक्त आमचं ऐका ऐका साहेब, फक्त आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्ही 5 दिवस झालं की आम्ही तुम्हाला निवेदन दिलं होतं आणि तुम्ही त्या निवेदनावर आमच्यासोबत पत्र व्यवहार केला तर तुम्ही या बसा तुमच्या काय हे तिथपर्यंत वेळ नसते आले साहेब. आज तुम्ही जर समजा एखादं गेला असता तर काय समजा प्रॉब्लेम झाला असतो त्याच्या समजा पोलीस प्रशासनाची परेशानी, तुमची परेशानी, आमची परेशानी. आता आम्ही बी असं नाही की आमचा समजा घरचा प्रश्न आहे, सगळ्या सर्वसामान्यांचा प्रश्न आहे साहेब. हो.
सगळे एकत्र बसून
कांबळे साहेब.
सगळे एकत्र बसून.
हो.
नाही, ते सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत साहेब.
चर्चा इकडे.
कोण म्हणणार मराठी?
एक तर हा जो प्रकार झालेला आहे तुम्ही आल्यानंतर बरं का, ते एक तर कागदपत्री कुठले काय कसं कशा प्रकारे केले ते सगळं एक यांच्याकडे काय डॉक्युमेंट्स आहेत ते आणि ते ते एक वेळेस बसून सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं काम करता ना साहेब, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी दलित चळवळीचे तुमच्याकडे निवेदन दिले जातात त्या त्या वेळेस तुम्ही कमीत कमी असा इन्सिडेंट घडायच्या अगोदर, आंदोलन व्हायच्या अगोदर तुम्ही एक दोन बैठका घ्यायला काय तुम्हाला टाइम भेटायला पाहिजे साहेब. हे सगळं शांतता मार्गाने जर तुम्हाला व्यवस्थित
तात्पुरत्या स्वरूपाचा एखादा कागद देणं, पुन्हा आंदोलन थांबणं असा काय प्रकार नको. तहसीलदार साहेबांनी याच्या अगोदर ह्यांनी जी समजा मागणी केलेली आहे, ह्या मागणी वाचली का त्यांनी? काय ती समजी या आंदोलन कशासाठी करणार आहेत, काय आहेत आणि ह्यांचं मागणी काय आहे, या असं म्हणजे काही तहसीलदार साहेबांनी वाचले का त्यांना विचारा अगोदर, का बघितलीच नाही फाईल?
बघितलंच नाही त्यांनी.
कारण फाईल बघितली नसेल म्हणूनच ही प्रकार घडलाय. फाईल बघितली असती तर त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढला असता. आणखी बी माझी एक विनंती आहे की समिती आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे एखादी समिती तयार करा, याच्यामध्ये सारेच म्हणजे क्वालिफाईड कार्यकर्ते आहेत.
हा एक गट आहे, त्याच्यात 1 + 5, 5 लोक घ्यायचे मेन आहे ना. मग जे संबंधित लोक आहेत त्याचा एक एक एक, मग एक 15 10-15 लोक होतील, ते बसून मग तो पाचामिकी परमेश्वर एक निर्णय होऊन जाईल, बाबा असं असं करू.
सध्या समोरची जी पार्टी आहे त्या पार्टीचा आणि ह्यांचा काही संबंध नाही.
आता फक्त एक पत्र द्या त्यांना.
हे आंदोलनकर्त्याचा आणि प्रशासनाचा संबंध
एक काम करा ना, समितीचे नाव द्या तुमचे 5.
ऐका ना, ते समितीचं बघू ते तुम्ही काय करा, पत्र आता तात्काळ द्या. ते 10 गुंठ्याचं जे पोलीस संरक्षण आहे, पोलीस संरक्षण आम्ही दिलेलं पोलीस संरक्षण काढून घेतात, असं एक पत्र द्या 2 मिनिटात आणि पुन्हा काय ते दुसरी बैठक बसू.
म्हणजे सगळं स्टॉप होईल.
बिलकुल बिलकुल.
आणि सर्व संमतीनं मग एक 5 लोक इकडचे संबंधित.
बिलकुल साहेब.
समितीचं नाव द्या साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तुम्ही
शासकीय समिती म्हणायला लागली ती.
रमानगर.
रमाईनगर चौकशी समिती.